आज एवल्यात महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत कोट्यवधी रुपयांची अवैध दारू जप्त करून एक आरोपीला ताब्यात घेतलंय दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी मात्र जी अक्कल लढवण्यात आली ती मात्र सर्वांना अचिंबित करणारी आहे अवैध दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी चक्क टँकरचा वापर करण्यात आलाय या तीन कप्प्यात एकूण विस्की दारूचे अकराशे बॉक्स असून बाजारात वाहनासह या सर्वाची किंमत अंदाजे एक कोटी एकवीस लाख त्रेपन्न हजार इतकी आहे उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड कोपरगाव महामार्गावर असलेल्या टोल नाक्यावर टँकर क्रमांक आर जे सत्तावीस जी पी पासष्ट शहाऐंशी अडवून चौकशी केली असता शासनाचा महसूल बुडवून परराज्यातून विस्की दारू आणली जात असल्याचे आढळून आले सदरची कारवाई नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक संतोष झगडे उपाधीक्षक रवींद्र उगले निरीक्षक खान यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक चव्हाण व त्यांच्या पथकाने केली एवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आला एकीकडे अवैध प्रकार थांबवण्यासाठी प्रशासन कारवाई करत असले तरी दुसरीकडे मात्र अवैध व्यावसायिक अशा प्रकारच्या क्लुप्त्या लढवताना दिसत आहेत यामुळे या, या अवैध व्यवसायामागे आंतरराज्यीय टोळी सक्रिय आहे का या दिशेने शोध घेतला जातोय